आपलं भविष्य सांगत होता. वेटर, स्वीपर, आचारी, मॅनेजर सारं काही रोबो पाहत होता. वादविवाद स्पर्धेत चक्क रोबोने भाग घेतला होता आणि रोबो वृत्त निवेदक आपल्या समोर बातम्याही मांडत होता. तुम्हाला फोनवर बोलायचा कंटाळा आलाय का हो? गुगल असिस्टंट तेही करणार. तुळशी समोर दिवा लावायला यापुढे आई नावाचं यंत्र असणार, पण तिला हळूच मिठी मारता नाही येणार, कारण तिच्या भोवती AI नावाचं कुंपण असणार. हे सारं चित्र पाहिलं की माझ्या मनात एक प्रश्न उद्भवतो की कृत्रिम बुद्धिमत्तेच्या या कल्पक विश्वात माणसाचं जगणं सुसह्य होणार की ते एक मृगजळ ठरणार? नमस्कार, मी सौ Lata Tipugade, सहाय्यक शिक्षिका, इंदुमती जाधव विद्यालय, व्यासपीठावर विषय मांडत आहे कृत्रिम बुद्धिमत्ता एक मृगजळ. अश्मयुगातला माणूस आणि आज 21व्या शतकातला तंत्रज्ञानाने प्रगत असा समृद्ध माणूस हा प्रवास डोळे दिपवणारा आहे. आणि याच मानवीय बुद्धिमत्तेचा अच्युत आविष्कार म्हणजे कृत्रिम बुद्धिमत्ता, ज्याला आर्टिफिशियल इंटेलिजन्सी AI असंही म्हणतात. आज आपलं अवघं विश्वच या कृत्रिम बुद्धिमत्तेने व्यापून टाकलं आहे. जसं गुगलचं असिस्टंट, अमेझॉनचं अलेक्झा, IBMचं वॅक्सन, ॲपलची सिरीज आणि टेस्लाचं सेल्फ ड्रिव्हन कार हे सर्व कृत्रिम बुद्धिमत्तेचीच उदाहरणं आहेत. अगदी सोप्या भाषेत सांगायचं झालं तर ऑनलाईन शॉपिंग, स्नॅपचॅटचे फिल्टर किंवा आपल्या हातातील स्मार्टफोन्स आणि त्यातील अनेक फीचर्स हे AIच आहे. आज असं कोणतंही क्षेत्र नाही की जिथं कृत्रिम बुद्धिमत्तेचा वापर होत नाही. कृषी, शिक्षण, आरोग्य, मनोरंजन, बँकिंग, उद्योगधंदे या सर्व क्षेत्रांमध्ये कृत्रिम बुद्धिमत्तेने आमूलाग्र क्रांती घडवून आणलेली आहे. एखाद्या रोगाचा अचूक वेध घेणं, उद्योगधंद्यांमध्ये कमी खर्चात जास्त उत्पादन मिळवण्यासाठी, हवामानाचा अंदाज वर्तवण्यासाठी हे तंत्रज्ञान मदत करतं. ज्या वयात मुलं बालसंस्कार वर्ग करत ती 5 ते 10 वर्षांची मुलं आज व्हाईट हॅट ज्युनियरच्या माध्यमातून कोडिंग आणि प्रोग्रॅमिंगचे धडे गिरवत आहेत. सकाळी धावत असताना अंतर ते कॅलरीज मोजण्यापासून ते डायबिटीसच्या रुग्णाला शुगर फ्री अन्न खाण्याची आठवण हे AI करून देतं. थोडक्यात काय, वडिलांच्या सल्ल्यापासून आजीबाईच्या बटव्यापर्यंत सारं काही AI पुरवतं. पण मैत्रिणींनो, नाण्याला जशा दोन बाजू असतात तसं इथंही आहे. एवढे सगळे फायदे असताना हे तंत्रज्ञान मृगजळ का बरं वाटावं याचाही विचार करणं तितकंच गरजेचं आहे. कृषी क्षेत्रामध्ये प्रगतीच्या बाता मारत असताना कर्जबाजारी बळीराजा हे महागडं तंत्रज्ञान वापरण्यासाठी सुशिक्षित आणि प्रशिक्षित आहे का, हेच मोठं प्रश्नचिन्ह आहे. शिक्षण क्षेत्रामध्ये वही, पुस्तक आणि शिक्षकांची जागा मशीन लर्निंग, ई टॅबलेट्स यांनी घेतली. यातून विद्यार्थ्याचा बौद्धिक विकास नक्कीच होईल, पण खरंच हे शिक्षण संवेदनाशील राहील का हो? बेरोजगारीचा प्रश्न तर गहन आहे. सॅमसंग, ॲपल सारख्या कंपन्यांनी 60,000 कर्मचाऱ्यांऐवजी यंत्रमानव घेण्याची केलेली घोषणा हे त्याचं ज्वलंत उदाहरण आहे.
याच AIमुळे गोपनीयतेचा भंग, सायबर गुन्हेगारी मोठ्या प्रमाणात वाढत आहे. ChatGPT, Gemini यामुळे वाचन संस्कृती लोप पावत चालली आहे. एलॉन मस्क त्यांच्या एका मुलाखतीमध्ये म्हणतात की त्यांना न्यूक्लिअर वॉरपेक्षा या AI टेक्नॉलॉजीची जास्त भीती वाटते, कारण भविष्यात जर तिसरे महायुद्ध झाले तर त्याचे होणारे परिणाम हे कल्पनेच्याही पलीकडं भयावह असतील आणि त्यातून ही जीवसृष्टीच नष्ट होईल की काय असा प्रश्न मनामध्ये पडतो. आणि मग खरंच हे तंत्रज्ञान मृगजळ आहे का असा प्रश्न पडतो. पण मैत्रिणींनो, मुळात कृत्रिम बुद्धिमत्ता हे एक तंत्रज्ञान आहे आणि तंत्रज्ञान कधी चांगलं किंवा वाईट नसतं. म्हणूनच तुकाराम महाराज म्हणतात, तुका म्हणे दर्पणाचा ऐसा अंग, जो जैसा देखे तैसा लागे रंग, तैसा लागे रंग. म्हणूनच ज्या पद्धतीने आपण हे तंत्रज्ञान वापरू त्याचे फायदे आणि तोटे आपल्याला भोगावेच लागणार आहेत. म्हणून वास्तवाची जाणीव ठेवून हे तंत्रज्ञान शाप ठरवायचं की वरदान हा प्रश्न ज्याचा त्याने सोडवायचा आहे. अन्यथा हे विकास आणि हे तंत्रज्ञान एक मृगजळ ठरल्याशिवाय राहणार नाही एवढं नक्की. जाताना शेवटी एवढंच म्हणे, जिंदगी भर भूल बस यही करती रही, जिंदगी भर भूल बस यही करती रही, धूलती चेहरे पर आईना साफ करती रही, आईना साफ करती रही. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय जिजाऊ.